कशा जांभळे दिले ग वाघ माझा.
टॉर्च चालू करून कर ना.
फ्रंट कॅमेरा बघतोय हो मोबाईल
असं फोन केला का मग तुम्ही?
बघायला. आम्ही गाड्या म्हणा बाहेर पप्पा, आम्ही गाड्या बघायला बाहेर.
हा मला इसरूनच गेलास तू. हम्म?
तुम्ही गाडी चालवा, आम्ही बघता बाहेर. आहे ना पिल्लू?
अबड्या मला इसरून चाललास का तू? काही
अच्छी अच्छी.
डोक्यावर घ्या ओढणी लेकराच्या.
काय बघायचं? लाईटी बघायच्या तिला, लाईटी बाबा.
काय म्हणाले?
हो वा
कुठं आहे त्याच्या डोक्यावर?
हाय घेते.
मामा तुमचा मग
तर आम्ही सगळेजण जायला मंडईतले ganpati बघायला. रात्रीच्या आताशी अकरा वाजलेत. रात्रीच्या आता अकरा वाजलेत आणि आताशी निघालो आम्ही मंडईत. आहे ना पिल्लू? मंडईत जायचं तुला ganpati बघायला? ganpati बाप्पा बघायला जायचं. आमचं पिल्लू पहिल्यांदा चाललं dagdushet ला. आणि इकडे पाठीमाग आई, आबा, सुमित आणि आदित्य. आदित्यला पण घेतलंय मधून. आणि आता आम्ही सगळेजण चालत. आम्हाला वाटलं की आता संध्याकाळी गर्दी नसल म्हणून आम्ही निघालात आता. आता बघू
आता का अकरा वाजता फुल ट्रॅफिक दाखवायला तिथं काय त्याच्या आईला एवढा उशिरा पण.
बघू आता काय होतंय ते, गर्दी आहे नाही. बघा टॉर्चला, टॉर्चला बघा तुम्ही.
हा
एक रील्स बघितली होती मी.
हा
हे हे काय ते ऑक्सिरिच काय ह्याचे बॅनर दिसले की समजायचं आपण मंडईत आलाव.
हा हा
<laughs> हा
असं का?
अहो इथं डेकनपासून चालू आहे.
हम्म तेच की सगळीकडेच लावलेलं आहे. गर्दी बघा गर्दी रात्रीच्या बारा वाजता पण.
तू
फुगे घ्यायचे का तुला पिल्लू? बलून
कशाला?
काय घ्यायले का काय मी लगेच
चक्क फोर व्हीलर घेऊन आपण मंडईत आलोय.
हा
कधी टू व्हीलर तुम्हाला चलणं होत आहे का मला सांग.
चलू शकतो आम्ही तर. आई आबाच आहे.
आया आबा येणार नाही. आया आबा मध्ये
होय आणि आणलंय कशाला,
त्यांना नाही त्यांना नाही.
आणलंय कशाला मग?
आता किती बाकी आहे? अरे त्याच्या आईच्या गावात असं का झालं?
काय झालं?
मॅप असला आहे बघ.
मिस्टर बघा खेळ आता बी चालू आहे त्यांचा.
कसला खेळ
थांबा,
तिथं? मला काय बोलू नको बाबा, मला इथं काय सुधरत नाही.
गर्दी आहे.
दोरीवरचा खेळ समोर बघा.
अगं ती मॅप ती मॅप बोंब.
तर अर्धा किलोमीटर आता आम्हाला चलत जायचंय. पिल्लू पिल्लू माझं पिल्लू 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 पिल्लू.
संध्याकाळी सुद्धा एवढी गर्दी बघा.
दगडूशेठला काय जाऊ दे ना मला ते काही पलीकडे वाहना बघ.
जाऊ द्यायला तर चला की,
इकडे जायचं ना?
मलाच माहित नाही.
चल चल चल.
नूतन मित्र मंडळ.
माझ्या पायात पाय अडकवू नका, मी पडत नाही तर माझ्यापासून लांब चला.
चला.
पैसे काढता म्हणा, आमच्याकडे आहे तर म्हणा.
आप्पा बळवंत चौक.
ज्योती कसं बघायला बघ नाही, एवढं मन लावून बघायला लागले.
काय पिल्लू माझं कसं बघायला लागलंय ग, मन लावून केवढ. कसबा पेठ. चला.
ज्योती ती मॅप
पिल्लू कुठे आलो आपण?
थांबा, चला पुढं जायचं की पुढं चला.
जवळून काढलं की नाही
शंभर रुपयाला पूर्ण. हा किती आहे? कुठे गेले? या की इकडं आता. शंभर रुपये कोणतंही घ्या. बघा टेस्ट
पांढरीवाली नाही का?
छान आहे हीच.
हा नाही नाही ह्याच्यामध्ये बरं ठीक आहे, भेटलं तर बघतो, नाही तर घेऊन जातो इथून.
लईच खुश झालंय, कसं बघायला लागलंय हो सगळीकडे. झोपी ना वाटत तुला, झोपी ना मागड्याला. ह्या प्लेट घ्यायची का? या इकडे पुढं.
मध्ये जाता येणार नाही ज्योती आता.
फक्त ही घेऊयात, हरा आणि फुल. काय आहे जरा चांगलं तर द्या. दहा रुपये द्या म्हणा. कितीला आहे ते पूर्ण? दीडशेला. हे घेतलंय आम्ही.
मुबडू मुबडू हो हो ज्योती
आहे आम्ही प्रसाद गणपतीचा. घ्यायचं पिल्लू तुला? हे पिल्लूला काय घ्यायचं?
त्याच्यामध्ये मलाई ओरिजिनल आहे हो सगळी.
अहो तिला घ्यायचंय ते स्कॅनर स्कॅनर घ्यायचंय तिला.
त्यांचं स्कॅनर घेऊन जायचं आपण. रोज पैसे पाठवा त्यांना.
चला
चला चला, पैसे दिले का त्यांना?
दिले.
आता आला आम्ही आदित्यला इथं आता सोडायचंय, कारण दीदी इथं राहते.
कसं देऊ आता?
आदित्य बसलाय पाठीमागे.
हा बघ कॅरी बॅग काय आहे का?
काय उतरला का काय?
झोपेले आता.
<laughs> झोप येईल.
कॅरी बॅग नाही का?
इथं आहे का मिस्टर घरी?
टिश्यू पेपर आहे त्याच्यामध्ये.
टिश्यू पेपरच्या कॅरी बॅग मध्ये.
आणि हे कार्ड बरोबर.
जाणार तर आहे, पण आता किती वाजता उठतोय आता काय माहिती.
आदित्य,
घरी पण दे की त्यांना थोडा आहे.
घरी नाही
तेच दिला की घरीच.
हम्म
घरी दिला. हाय की इथं आता घरी आपण खाऊ.
हम्म.
चला मग जाऊ. ते
हा
हम्म
पेपर कुठं आहे? माझा हात दुखायचा.
हा, जा झोप झोप.
जरा बाबा.
चला आता जाऊया आपण, पुढचा प्रवास चालू करू आपला.
काढला होय चार्जिंग.
तर फायनली आता संध्याकाळचे किती सव्वा एक झाले, तर आता शिकायला आम्ही घरी. तर आता इथून पुढे करायचे जेवण आणि मग झोपायचे. किती आहे चपात्या?
मामी हिचं काढू का?
काय
बी अंगातलं
नका काढू, राहू द्या कशाला.
तोंडात घालाय.